या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
तेंडोली ग्रामस्थांनी घरकुल लाभार्थ्यांना तातडीने पाच ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. ग्रामीण भागातील जातीवाचक वस्त्यांची व रस्त्यांची नावं बदलण्याबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा ठरला आहे. सावंतवाडी दोडामार्ग तालुक्यात इको सेन्सिटिव्ह आणि व्याघ्र कॉरिडॉर झोनमध्ये न्यायालयाच्या आदेशानंतरही बेकायदा वृक्षतोड सुरू असल्याबाबत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी चिंता व्यक्त केली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी महाविकास आघाडीला धक्का दिला असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे. सरंबळ परब पुजारेवाडी येथील सुहास सुरेश सुर्वे यांच्या घरी सोमवारी भरदिवसा अज्ञात चोरट्यानं घरफोडी करून सुमारे अडीच तोळ्यांचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. सावंतवाडी शहरातील बाहेरचा वाडा परिसरातील एका घरात गोवंश सदृश मांस आणि गांजा साठवल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली. या कारवाईत दोघांना ताब्यात घेतलं आहे. गोवा राज्यातून अवैध मार्गाने महाराष्ट्रात आणली जाणारी गोवा बनावटीची लाखो रुपयांची दारू घेऊन जाणारी एक Innova car Amboli police checkpost येथे फिल्मी स्टाईलनं पाठलाग करून पकडण्यात आली. मुंबई गोवा महामार्गावरती कुडाळ येथील साई मंदिर पिंगुळी या ठिकाणी एस टी बसनं एका खासगी कारला मागून धडक दिल्याची घटना घडली आहे. नगराध्यक्षपदासाठी दोन सक्षम उमेदवार आमच्याकडे आहे असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी केला आहे. सासोलीत रस्ता करण्यासाठी बेकायदेशीरपणे जंगल साफसफाई व वृक्षतोड केल्याप्रकरणी वनविभागानं जेसीबी आणि बुलडोझर जप्त करून उच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. दिवाळीत घरोघरी प्रज्वलित होणाऱ्या मातीच्या पणत्या निर्मितीसाठी जिल्ह्यातील कुंभार बांधवांच्या कारखान्यांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. कुंभारांच्या हातातील माती आता कलाकृतीत परिवर्तित होत आहे. सिंधुदुर्गमधील युवक युवतींना तसंच महिलांना स्थानिक पातळीवरती रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात व त्यांच्या उद्योग व्यवसायास हातभार लावावा या उद्देशानं सैनिक पतसंस्थेच्या वतीने युवा स्वावलंबी व कर्ज योजना व वीरांगना महिला कर्ज योजना जाहीर केली आहे. आगामी निवडणुका युतीच्या माध्यमातून लढवणार असून वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार युतीमधील जो फॉर्म्युला ठरेल त्यानुसार एकत्रित युतीचे काम करणार असल्याचं राजन तेली यांनी सांगितलं आहे. पुण्यातील रांजणगाव पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे यांनी दारूच्या नशेत कारची धडक दिल्यानं अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हेमंत इनामे याला अखेर अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर पोलीस दलातूनही त्याचं निलंबन करण्यात आलं आहे. कणकवलीच्या सांस्कृतिक क्षेत्रातील अविभाज्य भाग असलेले मराठी प्रायोगिक रंगभूमीवरील ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक रघुनाथ कदम यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं मंगळवारी निधन झालं आहे.
मनसेतून निलंबित झाल्यानंतर खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी अखेर आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत खेडेकरांचा भाजप प्रवेश पार पडला. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील संशयित डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडून जामीन मंजूर झाला आहे. महाविकास आघाडी आणि मनसे यांच्या एक नव्हे तर दोन शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाची भेट घेतली. यातील एक शिष्टमंडळ मुख्य अधिकाऱ्यांना भेटलं तर दुसरं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाला भेटलं आहे. आता पी एफ खात्यातून शंभर टक्के रक्कम काढता येणार आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकारनं हा मोठा निर्णय घेतला आहे. रस्त्यांवरील खड्डे आणि उघड्या मॅनहॉलमध्ये पडून मरण पावलेल्यांचे कुटुंबीय नुकसान भरपाईसाठी पात्र असल्याचा महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. पंधरा ऑक्टोबरपासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित आहे. अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आभाळी हवामान आणि दुपारनंतर वादळी पाऊस अपेक्षित असल्याचं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाची तिसरी फेरी लांबणीवरती पडल्यानं विद्यार्थी चिंतित आहेत. त्यातच आता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं देशात दोन हजार सहाशे पन्नास नव्या जागा वाढवल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये एकशे पन्नास नव्या जागांना मान्यता मिळाली आहे. शहापूर येथे ठाणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं एकाकडून शस्त्रसाठा जप्त केला आहे. दिलावर शेख असं अटकेत असलेल्या आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून गावठी बनावटीचं पिस्तूल आणि एक काडतूस जप्त केला आहे. बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती I R C T C hotel घोटाळा प्रकरणात दिल्लीतील राऊस एव्हेन्यू न्यायालयानं सोमवारी बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव व राबडी देवी आणि तेजस्वी यादव यांच्यावरती फसवणूक, भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी कट रचल्याचे आरोप निश्चित केले आहेत. देशातील सर्वात मोठ्या उद्योग समूहांपैकी एक असलेल्या टाटा मोटर्सच्या शेअरचा भाव आज एका तासात अडतीस टक्क्यांनी गडगडला. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे.